चालताना वाट सरली सोबतीला कवडसे. चालताना वाट सरली सोबतीला कवडसे. सोयऱ्यांचे हात हलले दूर नजरे पलीकडे. बाभळीच्या वृक्षरानी कोवळी ती पालवी. बाभळीच्या वृक्षरानी कोवळी ती पालवी. धनगराची हाक ऐकून सावली भांबावली. बाभळीच्या वृक्षरानी कोवळी ती पालवी. धनगराची हाक ऐकून सावली भांबावली. शोध रे आहे पुढे तो पंढरीचा सावळा. शोध रे आहे पुढे तो पंढरीचा सावळा. उचललेल्या पावलांना मार्ग आता गवसला. शोध रे आहे पुढे तो पंढरीचा सावळा. उचललेल्या पावलांना मार्ग आता गवसला. संपल्या बाभूळ रांगा वृक्ष डेरेदार हा. संपल्या बाभूळ रांगा वृक्ष डेरेदार हा. सावली आश्वस्त झाली परत फिरले कवडसे. संपल्या बाभूळ रांगा वृक्ष डेरेदार हा. सावली आश्वस्त झाली परत फिरले कवडसे. नमस्कार.